नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा स्वागत करतो Myakalwar Farms हा यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघत आहात आपले जे असीलचे काही कोंबड्या आहेत, पहिले असीलचे काही कोंबड्या आहेत जे विक्रीसाठी वगैरे उपलब्ध आहे. ह्याच्यात एक एक जे असीलचे कोंबडे आहेत ते कमीत कमी दोन किलोचा वर आहे आणि हा एक जे आपला पांढरावाला कोंबडा आहे ते साडेतीन किलो जवळपास आहे. आणि हे आपले लास्ट टाईम निघालेले पिल्ले आहेत. टोटल याच्यात शंभर पिल्ले निघले होते. आणि झालं असं होतं की हे सगळे आपलं एक रूम बनवलं होतं आपण छोटावाला कोठ्यात, मग जास्त काही नाही, फक्त असं जाडी वगैरे ठेवून राऊंड. पण त्याच्या ह्याच्यात घूस, उंदीर आणि मुंगूस हे तिन्हीमधून काहीतरी घुसलं होतं. आत्तापर्यंत काही भेटलं नाही, समजलंही नाही का घुसलं होतं त्याच्यात. तर डेली तिथून पिल्ले गायब होणं चालू झाले ते. मग ते डेली चार पाच चार पाच पिल्ले असं गायब होणं चालू झाले ते. मग त्यांना तिथून शिफ्ट केलो. तिथंच एक आपला राऊंडवाला एक छोटी जाडी केलो, त्याच्यात ठेवलं होतं दोन चार दिवस. तेव्हा मग पिल्ले होते त्याच्यात बरोबर. पण एक दिवस रात्री तिथं बहुतेक कुत्रं घुसलं आणि तिथं कोणाचा काही हे नाही होता, माणूसही झोपेत होता आमचा, बहुतेक मग कुत्रेही नाही होते इथं. आता त्या दिवशी रात्री कुत्रा धरला, मांजर धरला, काही पत्ता नाही त्याचा. एका दिवसात तीस ते पस्तीस पिल्ले गेले. आणि हे एक डार्क साईड असू शकतो पोल्ट्री फार्मिंगचा. तुमच्याकडे शेड खूप चांगलं असणं आवश्यक आहे. मग हे केजमध्ये शिफ्ट केलो, त्याच्या वरतून एक छोटीवाली जाडी लावून दिलो. आणि आता थंडीचा सीझन चालू आहे, तर भोवताल पहिले साडी वगैरे बांधून आणि त्याच्यावरतून एक साडी टाकून ठेवलो, म्हणजे पाऊस, हवा हे सगळे रात्रीच्या टायमाला घुसलं नाही पाहिजे. पूर्ण अंदरून वगैरे चांगला जाडी लावा लागला, डबल काही घुसलं नाही पाहिजे म्हणून. हे पहिलेच समज समजायला पाहिजे होतं. आता याच्यात टोटल एक वीस ते पंचवीस पिल्ले आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता एक असीलचा पट्टा आहे, जे तब्बल तीन चार महिन्याचा आणि दीड किलोचं वजन आहे याचं. आणि हे जे केजमध्ये आहे आपले सगळे जे पिल्ल्याचे कोंबडे होते, ते वाले आहे त्याच्यात. आता अजून कसं पिल्ले गेले आहे तेवढे आहेत, पण डबल येणार लवकर अंड्यावर आणण्यासाठी एक कोंबड्यासोबत ठेवलो मी. आणि आता दोन दिवस होऊ राहिले, तर अजून तीन चार दिवस ठेवून काढतो. हे जे दिसत आहे तुम्हाला असीलचा कोंबडा आहे साडेतीन किलो. सबस्क्राईब करायला विसरू नका.